Diksha yatra news, नेहमी सत्यासोबत.
सोनेरी किरण पसरविणारी, विजापूरच्या तख्तासमोर निमूटपणे झुकणाऱ्या नमणाऱ्या बेलगाम सरंजामदारांच्या बेबंदशाही विरुद्ध आवाज उठवणारी, सरंजामशाही कुल वंश परंपरा यांना नाकारून बहुजनांच्या अस्तित्वाचा झेंडा फडकवणारे, कल्याणच्या मुल्ला अहमद सुभेदाराची सून किंवा बेलवाडीच्या पाटलाची कन्या यांना मातृस्थानी लेखणारे, 17व्या शतकात सरंजामशाही विरोधात वादळ उभे करणारे, जनतेला बलिदानाची प्रेरणा देऊन बहुजनांचं स्वराज्य उभे करणारे, महान रचनात्मक प्रतिभेचा रणपुरुष, समर्पणशीलतेचे प्रतिकारी, प्रत्येक मातृभूमीचे असीम उपासक, सूर्यकुलातील सर्वश्रेष्ठ पुरुष, क्रांती पथकावरील सर्वश्रेष्ठ यात्रिक, रणशीलतेचे मानदंड, स्वराज्याचे संस्थापक, शककर्ते, युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ, विचारपीठ, प्रेरणापीठ म्हणजे मासाहेब जिजाऊ. स्वराज्याचे स्वप्न पाहून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले. बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तयार केलेले शिवराज्य, शिवनीती आणि शिवधर्माच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे. शिक्षणाचे ज्ञानगंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत, गोरगरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवणारे आमचे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्री आई. कमवा आणि शिका, कमवा आणि शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारे आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. माऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, माऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे, भले तर देऊ कासेची लंगोटी, नाटाळाचे माती हनुकाठी. हा क्रांतिकारक विचार संपूर्ण विश्वाला देणारे जगद्गुरु संत तुकोबाराया. हातामध्ये झाडू घेऊन, हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छतेचा महामंत्र देत माणसांचे अंतर्मने स्वच्छ करणारे आमचे संत गाडगे बाबा आणि आपल्या लेखणीच्या जोरावरती संपूर्ण विश्वाला मानवता, समता, बंधुत्वता हा महामंत्र देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून एक मुखाने आपण सर्वजण बोलो, बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चला, आजच्या या व्याख्यानाची सुरुवात अतिशय सुंदर झालेली आहे. पण जमलेल्या माझ्या मातानो, माझ्या पितानो, माझ्या लेकरानो, माझ्या लेकीनो आणि माझ्या युवकानो, लक्षात घ्या, आपल्या नजरेतून हे आजचं व्याख्यान आहे, पण माझ्या नजरेतून हे कोणतं व्याख्यान नाही. कारण शेकडो वर्षापासून व्याख्यानं होत आली, हे शेकडो वर्षापासून व्याख्यानं होत आली, विचारवंतांचे विचार व्याख्यानाच्या आणि प्रबोधनाच्या माध्यमातून आमच्या कानापर्यंत आले, पण आमच्या कानातला विचार आमच्या मनाच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचला नाही, आमच्या काळजाच्या तळापर्यंत पोहोचला नाही, आमच्यामधला माणूस जागा झाला नाही. कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. हे प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, हे प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, पण कुठे तर माणूस हरवत चालला. हे माझ्या पोरानं, म्हणून आज मी तुमच्या समोर उभा आहे, लक्षात घ्या. आज ही या मातीमध्ये 4 वर्षाच्या लेकीवर अत्याचार होतो. आज या मातीमध्ये माझ्या लेकीच्या शरीराचे तुकडे तुकडे होतात. आज हे 17-18 वर्षाचं पोरग हातामध्ये दारूचा ग्लास घेत, हे हत्तीसारख्या बापाच्या तोंडावरती थुंकतं. का पोरानं? कारण तुम्ही ही माती विसरलात, आमचे महामानव विसरलात. अरे ही माती कोणाची? अगोदर याची जाणीव माझ्या लेकरा तुला झाली पाहिजे. अरे ही माती आहे, ही माती आहे माझ्या बुद्धांची, ही माती आहे माझ्या महावीरांची, ही माती आहे माझ्या जगज्योती बसवेश्वरांची, ही माती आहे माझ्या छत्रपती शिवाजी राजांची, ही माती आहे माझ्या आऊ जिजाऊची, ही माती आहे माझ्या अहिल्याआईची, माझ्या सावित्री माईची. हे पोरानं, अरे कोण छत्रपती शिवाजी राजा आहे? कोण छत्रपती शिवाजी राजा? अगोदर तुमच्या काळजामध्ये पेरून घ्या. ए पोरा, अरे कोण छत्रपती शिवाजी राजा? अरे ज्या राजानं, ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिलाच. ए पोरा, ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिलाच, पण शत्रूंच्या स्त्रियांना या बहिणीचा दर्जा देणारा जगातला एकमेव राजा, ज्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा. पोरानं, ए मग या राजाच्या मातीमध्ये 4 वर्षाच्या लेकीवर अत्याचार होतो. एखादा हरामखोर कुत्रा हातामध्ये कोयता घेऊन पुण्यासारख्या शहरामध्ये माझ्या लेकीच्या शरीराचे तुकडे तुकडे करतो का? कारण आमच्यामधला कुठे तर माणूस हरवत चालला. आणि म्हणून आज मी तुझ्या समोर उभा आहे बघ. ए आजचं हे कोणतं व्याख्यान नाही, तर व्याख्यानाच्या पुढचं एक पाऊल असतं, ज्याला परिवर्तन म्हणतात, ज्याला बदल म्हणतात. तो बदल म्हणजे आजचा हा एक तास आहे. आणि हे जर परिवर्तन समजावून घ्यायचं असेल तर माझ्या मातानं लक्षात घ्या, ए कृतज्ञता काय असते याची जाणीव अगोदर तुम्हा आम्हाला झाली पाहिजे. ए कृतज्ञतेचा अर्थ असा आहे, ज्या ज्या लोकांनी आमच्यासाठी काहीतरी केलं त्या लोकांच्यासाठी आम्ही काय केलं. ए ज्या आईनं मला जन्म दिला त्या आईसाठी मी काय केलं, आणि ज्या बापाने मला जन्म दिला त्या बापासाठी मी काय केलं. ज्या मातीमध्ये मी वाढलो, ज्या मातीमध्ये मी घडलो, ज्या मातीनं माझ्या पंखांना बळ दिलं, उडण्याचं सामर्थ्य दिलं, त्या मातीसाठी मी काय केलं आणि ज्या शिवधर्माचं नाव सर्वप्रथम मी माझ्या मुखावरती घेतो त्या शिवधर्मासाठी मी काय केलं, याला कृतज्ञता म्हणतात. पोरांनो, या परिवर्तनाच्या सुरुवातीला माझ्या मुखात नाव आलं होतं माझ्या बुद्धांचं, माझ्या महावीरांचं, माझ्या आऊ जिजाऊचं, माझ्या सावित्री माईचं, माझ्या गाडगे बाबांचं. पोरांनो, आणि ज्या ज्या वेळेला ही नावं आपल्या कानावरती येतील त्या त्या वेळेला आपल्या अंगातलं रक्त उसळलं पाहिजे. कारण या महामानवांनी, या क्रांतिकारकांनी फक्त स्वतःच्या चार भिंतीचा संसार कधीच केला नाही, तर अखंड राष्ट्राचा संसार केला. म्हणून तुम्ही आम्ही इथं ताठ मानानं बसलेलो आहोत, लक्षात घ्या. मग यांचा जय जयकार कसा झाला पाहिजे? बेंबीच्या देठापासून झाला पाहिजे पोरानं. बेंबीच्या देठापासून झाला पाहिजे. चला, या भगवंताने आम्हाला एवढं सुंदर शरीर दिलेलं आहे, आई वडिलाची पुण्याई, एवढं निरोगी आयुष्य आम्हाला मिळालेलं आहे. या शरीराला दोन हात आहेत, दोन्ही हाताच्या दोन आसमान अगदी आज दुमदुमून गेला पाहिजे, अगदी दुमदुमून गेला पाहिजे, असा आणि असा जय जयकार झाला पाहिजे. चला, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायचे, आपल्या खांद्याजवळ ठेवायचे, पाठीचा काना ताट ठेवायचा आहे, चेहऱ्यावरती तेज पाहिजे, तेज, चेहऱ्यावरती तेज पाहिजे. माझ्या आऊ जिजाऊच्या छत्रपतींच्या चेहऱ्यावरचं तेज कसं आहे तसं चेहऱ्यावर तेज, आणि दोन्ही हात उंच घेऊन गगन भरारी जय जयकार झाला पाहिजे. चला दोन्ही, काय झालं पाठीमागच्या माता, तुम्ही काय साखरपुड्याला का लग्नाला आलाय आमच्या? चला, जो जो या राष्ट्रात राहतो त्या प्रत्येकाने जय करायचा आहे. आता तुम्हाला असं वाटेल इकडे 100-500, इकडे 1000 2000 लोक, एवढ्या गर्दीत मी एकट्यानं जय नाही म्हणलं ह्याला कुठं काय कळणार आहे. आईची शपथ घेऊन सांगतो, आईची शपथ, आपल्या जिभेवर वाचा सिद्धी आहे. चुकून जर एखाद्याला शाप दिला 100% आपला शाप लागतो, लागतो म्हणजे 100% लागतो. आज वार कोण आहे? वार कुठला आहे? शनिवार आहे. शनिवारचा शाप म्हणजे काळ्या दगडावरच्या देठापासून चेहऱ्यावर तेज आणून जय म्हणणार नाही, अर्ध्या तासात त्याच्या छातीत दुखायला लागेल, पाऊण तासात मेजर अटॅक. उद्या त्याचा फोटो भिंतीवरती हार घालून लोक म्हणणार लय चांगलं होतं, काल अचानक गुप करून गेलं. जो राष्ट्राचा जय जयकार करत या महिन्याची सुरुवात इथून होता कामा नये. चला, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी, कॅमेरे सगळे इकडे फिरवायचं आहे. अखंड महाराष्ट्रानं आज बघितलं पाहिजे जय जयकार कसा होतोय. सगळ्यांनी इकडे एखादा कॅमेरा, ह्यांना काय रे वाडीत टाकलाय काय? सगळं कॅमेरे इकडंच, यांच्या बोकांडी इकडं आहे का? हा, इकडं इकडचा ये. हा चला, जोरात आता जय जयकार सगळ्यांनी एकदम फसलाच. हा ओके, हा ओके, चला. हा बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. जय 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 श्रीराम. जय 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 श्रीराम. जय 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 श्रीराम. क्या बात है. हात खाली घ्या सगळ्या मातांना.